नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील बेलमाची या ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही पाठीमागं माझ्या पाहू शकता, चंदनवंदन गडे या पायथ्याशी हे गाव आहे बेलमाची आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं यात्रेनिमित्त ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत ती पाहणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव काय?
पवन.
मित्रांनो, पवन आहे. हा कुठलं गाव पवनचं दादा?
भुईंज बेलमाचीकरांचा पवन.
भुईंज बेलमाचीकरांचा पवन आहे. आज कसं काय नियोजन आहे याचं?
आज शेटने गेले नियोजन.
शेटने नियोजन केलेलं आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले बेलमाचीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. राजा पण आलं. राजाचं गाव कुठलं आहे? नातेपुते. बरंच लांब आला दादा. होय मित्रांनो, बरंच लांब आलाय. आज कसं काय नियोजन आहे राजाचं?
हेच नियोजन.
इथलं ते बाहेर ह्या परिसरातलं ते. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, साहेब पण आलाय. आज कसं नियोजन आहे? कुणाबरोबर पाळणार आहे का अंदाज? गिरवीचा बुंडा आहे का? बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
हे गाना.
गाना. बाप्पू, गाव कोणतं?
गाव मांडव.
मांडव. मित्रांनो, गाणं आहे हा. कुठल्या खांदी हो गाणा दादा?
हा गाना दोन्ही खांदी पब्लिक ना पोहोच.
दोन्ही खांदी पब्लिकनं पळता. बरं बरं. आणि हे आज कोणाबरोबर पायऱ्या, कसं काय नियोजन?
पाच गणीचा बैल आहे त्याच्याबरोबर.
बरं बरं.
शिकरा म्हणून.
शिकरा म्हणून. बरं बरं. आता मागं कधी पळाला होता? कुठल्या मैदानात पळाला होता?
तिकडे खाली धाराशिव जिल्ह्यात गेलतो आम्ही तिकडे खाली.
एवढा
तिकडला होता ना पायरा.
तिकडचा एवढा धाराशिव जिल्ह्यात गेलता? कुठल्या गावात गेलता?
आयला त्या गावाचं नाव काय लक्षात नाही बरं का. तिथे गेलो आम्ही, गट काढला. पण सीमेला म्हणजे आदत वासरू पळायला नसल्यामुळे
मार खाल्ला. बरं बरं. बरंच लांब पळता, पळायला जाताय म्हणा.
काय नाद आहे म्हणल्यावर.
नाद आहे. बरं बरं, चला मग, शुभेच्छा तुम्हाला. बघा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरवरनं भवानी आलाय. दादा, प्रॉपर छत्रपती संभाजीनगरमधलं कुठलं गाव?
संभाजीनगर खोडेगाव म्हणून.
खोडेगाव. किती जिल्हा छत्रपती संभाजीनगरपासून किती लांब आहे?
20 किलोमीटर.
20 किलोमीटर. बरं बरं. कुठल्या बाजूला पडतं ते?
पैठण बाजूला.
पैठण बाजूला. म्हणजे इकडे परत माघारी ना अहिल्यानगरकडे येणार रोडला का?
नाही नाही, ह्या साईडला.
ह्या साईडला. बरं बरं. कसं काय आज कोणाबरोबर पाळणार आहे भवानी?
आज ते आपला लारा आहे.
लारा, हां.
त्याच्या पहिले त्यांचं जे काय नाव सांगणार नाही.
नंदू शेठ सागडे त्यांचे ते. बरं बरं. काढतोस का दुसरं?
काढतोस, काढतोस.
काढतोस, बरोबर आहे. बरं बरं बरं. बऱ्याच लांब आला. पहिल्यांदा आलाय का ह्या भागात पळायला?
नाही, 3-4 वेळेस फायनलमध्ये राहील गाडी.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिली फायनलला?
चोराड्याला राहिली ती.
हां.
वॉटरला.
बरं.
आपण एक इकडं एकामध्ये राहिली बा, 4 नंबर केला एकामध्ये.
हां हां.
त्यानंतर आज आता क्वार्टर फायनल होती का?
हो, आणि आता काय क्वार्टर फायनल होती.
बरं, लारा, बरोबर. बरं बरं. आणि कुठं राहिला मुक्कामाला मग कसं काय?
आपल्या गराड्याला.
गराड्याला. बरं बरं बरं. गराड्याला थांबला होता मुक्कामाला. बघा मित्रांनो, हा भवानी हा आगामी बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं वादळ आहे, चांगलं पळतो हा पण. कुठल्या खांदी ठाम आहे दादा?
डावी.
हां, डावी खांदी थांब आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
का हो जगताप साहेब, कुणाला घेऊन आलाय? हा? रायबान. आणि रायबान पण एन्जॉय करतोय राव, फिरायला आल्यागत निवांत. पहिल्यापासून असाच आहे का रायबान? बघा मित्रांनो, रायबान पण एन्जॉय करतोय. कसं काय नियोजन आहे आज?
आज भावाने केलं.
भावाने केलं नियोजन. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते, नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
मांगीलाल उकंडा राठोड.
राठोड. कुठलं गाव दादा?
तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ, एवढं लांब आलाय?
हो.
इथं कुठं आला होता मुक्कामाला?
इथं आम्ही कराडला.
हां, बारामतीमध्ये.
बारामती.
बरं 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 बरं. आणि आज कोणती कोणती बैल आणलीत तुम्ही?
बजरंग आणि चिमणा.
चिमणा. बरं, बजरंग आणि चिमणा.
हो.
बरं, वरती डोक्यावरती पगडी दादा?
हो.
बरं बरं. तुम्हाला कसं काय नाद लागला?
नांद लई दिवसापासून आहे आम्हाला.
होय का? बरं. कुठली कुठली बैल होऊन गेली तुमच्याकडे?
आमच्या इकडं माझ्याजवळ चौथा बैल आहे चिमणा नावाचा.
बरं बरं बरं.
हां, चौथा बैल झालेला आहे.
यवतमाळ ते ही किती अंतर असेल अंदाज?
600 किलोमीटर.
600. होय, हां, 700. आणि इकडं किती वेळा येऊन गेलेला आहे पळून तुम्ही?
पहिलीच बार आहे.
पहिल्यांदाच आलाय तुम्ही. बरं बरं. बरंच लांब आलाय दादा.
हो ना.
तिकडे कसं काय चर्चा आहे आमच्या तीन फेऱ्याच्या मैदानाची त्या भागात?
चर्चा आहे म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत, चांगलं आहे बा म्हणून.
बरं बरं बरं.
ऊसवाले सांगतात.
बरं बरं. ऊसवाले, तो ऊस तोडणी कामगार असतात ते सांगतात का?
हो.
बाकी आज कुठली कुठली म्हणलं बैल, नावं काय त्यांची?
चिमणा आणि बजरंग.
बजरंग आणि चिमणा आहे.
चिमणा आहे. बरं बरं. यवतमाळवरनं मित्रांनो चिमण्या आणि बजरंग आलेला आहे.
हो.
घरचीच गाडी पळवणार आहे का?
हो, घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं बरं. बाकी कसं काय बाग हा कसा काय तिकडच्या?
बस. एक नंबर चांगला आहे.
एक नंबर चांगला आहे. बरं बरं. तुमच्याकडे तिकडं शेतामध्ये कुठली प्रमुख पिके घेतली जातात यवतमाळला?
कापूस. कापूस आहे.
कापूस. आणि कापूस घेतला जातो, प्रमुख पीक तिकडचं ते?
कापूस, सोयाबीन.
सोयाबीन. आणि खेळ, बैलगाडी शर्यतीचा खेळ कसा चालतो तिकडे? कुठले कुठले खेळ खेळले जातात? बिनजोड आहे का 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 सेकंद?
सेकंडचं आहे.
सेकंदचा आहे. बरं. तिकडे तुमच्या भागात, यवतमाळ भागात टॉपची बैल कुठली, नाव आहे एखादी?
आमचं पारव्याचे मॅगी राणा आहे.
मॅगी राणा.
आणि आपलं चिमणे आहे.
चिमणे आहे की टॉपचा. या तो हिंद केसरी लखन येतो का पळायला तुमच्याकडे?
हा, लखन आहे.
लखन, बब्या बुलढाण्याचा?
बब्या बुलढाण्याचे.
येतो का? बरोबर. चला, आता तुमची बैल दाखवा. चला. काय म्हणला दादा?
चिमणा, चिमणा.
मित्रांनो, चिमणा. ह्या कुठल्या खांदी हा?
हा उजवी.
हा उजवी. आणि हा पलीकडचा? डावी खांदी. काय नाव आहे त्याचं?
बजरंग आहे नाव.
बजरंग आहे. मित्रांनो बघा, यवतमाळवरनं एवढ्या लांबनं बैल आलेली आहेत. दादा, आता कसं वाटतंय काय?
आजचं नियोजन काय चांगलं आहे, घरचीच गाडी पळवणार आहे.
घरचीच गाडी पळवणार आहे. बरं बरं.
सगळं घरचंच आहे.
सगळंच घरचं आहे. बऱ्याच लांबनं आलाय तुम्ही मैदानामध्ये. चला, तुम्हाला शुभेच्छा. जय सेवालाल.
जय सेवालाल.
रुबाब, गाव कुठलं रुबाबचं? बरं बरं, आज कसं नियोजन आहे? बरं बरं, चला. ठवडे मुळशी. मित्रांनो, अजित शेठ बेगडे यांचा लक्ष ही नवीन खरेदी, अतिशय सुंदर पळतो हा. कसं काय नियोजन आहे?
नियोजन महबूब संघ.
महबूब कुठला? 8001?
हां, 8000.
मोरगावचा. बरं, चला, शुभेच्छा. लाडू पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज दादा लाडू?
नियोजन हे चांगले.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. बघा कसा आवाज टाकतोय लाडू. आज कुणा घेऊन आलाय?
नंदी आणि पायलट.
मित्रांनो, नंद्या आणि पायलट आलाय. प्रसिद्ध बैलगाडी मालक आबा डोंगरेवाई. बरोबर. आज कसं नियोजन आहे?
आज पहिलीच गाडी पळणार आहे.
बरं.
जयंत केसरीला पळली.
तीच तोच साज पाळणार आहे. बरं बरं, नंद्या फुल फॉर्मात आला का हो आता?
आला.
बरं बरं, मित्रा, नाव काय तुझं?
मयूर देवकोळे.
बरं बरं, शाळेला सुट्टी लागली का रे?
हो.
बरं बरं, काय म्हणतोस बाकी?
काय नाही.
बरं बरं, काय मग आज मजा आहे तुझी, जवळच मैदान आहे म्हणलं, घरात जवळ हा?
हो.
बरं बरं. आबा नमस्ते.
नमस्ते.
मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात ज्येष्ठ बैलगाडी मालक म्हणून ज्यांची ओळख आहेत ते आबा आहेत स्वतः आपल्या समोर. आबा, काय म्हणता?
काय नाही, आलोय आज अड्ड्याला.
बरं बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
गावातलाच बैल आहे बिहारीचा.
बरं बरं, नंद्याविषयी काय सांगाल? त्या दिवशी कमालच केली त्यांनी जयंत केसरीमध्ये.
हो, काय आता हे कवा बैल पळतात कधी पळत नाही ते काय आपल्या हातात.
नशिबाचं आहे म्हणायचं बघा.
नशिबाचं आहे, हो.
पण का परवा दिवशीचा आनंद कसा होता आबा?
चांगला होता.
चांगला होता आता.
आनंद काय, आम्ही 50 वर्ष आला आनंदातच आहे.
आनंदाचं ते.
हो, काय फायनलचे बैल असतात.
आणि तेच समाधान तुमच्या चेहऱ्यावर दिसते आबा, त्यामुळे तुम्ही कायम गुलालात राहताय.
अभिनंदन.
अभिनंदन तुमचं आणि आजच्या मैदानासाठी पण तुम्हाला शुभेच्छा आबा.
ओके.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.